केल्या जाणार नाहीत याची नोंद घ्यायची.
बघा कशी आहे वस्तू. नीट धरा, नीट धरा, नीट धरा.
ऑनलाईन नोंदणी या ठिकाणी चालू आहे.
मंडळी, आज आपण मलवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणचा आदत बैल दुसरा बैल मैदान आहे.
पंच कमिटी मैदान पूजन करून घ्या
या मैदानाला आलोय. कुठली कुठली बैल आल्यात हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
आणि मैदानाचं पूजन होतं या ठिकाणी आणि गटाला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होणार आहे.
आपल्या बरोबर आता पहिलाच बैल आलेला, आपण बघूया विचारून बाबांना. बाबा नमस्ते, कुठून आलाय?
15.
पंधाऱ्याहून आलाय. आज किती बैल आणलेत?
2
ह्याचं काय नाव आहे?
चंद्र.
चंदर आहे बघा पंधाऱ्याचा. आणि आजच्या मलवडी मैदानात आले त्या पद्धतीने इकडे सुद्धा बैल अजून आलेली. सावली बैलाला करायचं चालू आहे बघा. स्कॉर्पिओ गाडी, गाडीपेक्षा बैलाला महत्व आहे. बैल सावलीत घेतलेला आहे. कुठला आहे बैल? हा,
तरडे उरुळकांचे.
उरुळी कांचनवरून आलाय. मित्रांनो, उरुळी कांचनवरून आलाय बुलेट. मालकांचं नाव?
विकास गाडी नाव.
विकास गाडे आणि नवनाथ विचारे यांचा बुलेट आजच्या मैदानात आलेला आहे. अजून भरपूर बैल आलेले आहेत, आपण ते सुद्धा घेऊया.
लोणी भापकरकरांचा बादल. बैल फाट दाखवायसाठी येते ते मित्रांनो बघा.
घरचा साथ या मैदानामध्ये आला. नंदी आणि पहिले आगमन झालेलं आहे. त्यांना आपापली जबाबदारी दिली, त्यांनी प्रत्येकाने आपापली जबाबदारी स्वीकारून प्रत्येक ठिकाणी समावेश व्हायचे.
मैदान आदतच बच्चा बघा आदत.
गौरव काळे, काळे पडक. आदतचा गट क्रमांक 1 चा फाटी क्रमांक 1 गौरव काळे, काळे पडक. फाटी क्रमांक 2 श्रीनाथ मसोबा प्रसन्न, गायत्री डेअरी फार्म.
पहिला गट चालू झालाय मित्रांनो.
फाटी क्रमांक 3 गणेश पवार मांजरवाडी. फाटी क्रमांकाची सर्व नोंद घ्यायचे. आणि आदतचा गट क्रमांक 1 या खेळामध्ये या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपणास पाहण्यास मिळणार आहे.
गाव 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 शिंदेवाडीकरांचा बाजी.
निसर्गाची नाळ यांचं या ठिकाणी.
कुठल्या गावचा आहे कोण? काय नाव? भैया चोरमले माळशिरसकरांचा खोंड आहे लक्षा. कुठला आहे नाव? विडणीचा सुलतान मित्रांनो आलाय मैदानात फाटी दाखवायला. आज कोण कोण आलंय आपण इथं फाटीच्या समोरच बऱ्यापैकी उभं राहून दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण मैदानाला थोड्याच वेळात सुरुवात होईल. संपूर्ण माळे बैल लांब लांब बांधलेली आहेत बघा. आणि या बांधाऱ्याच्या पलीकडे सुद्धा बैल बांधलेले आहेत. फलटण तालुक्यातील विडणी हे गाव. आता वासरू आलंय, बारकच दिसतंय परंतु करण जबरदस्त आहे.
कुठल्या गावचं आहे काय आपण आल्यानंतर विचारूया. चालनाच काय दिला? कुठल्या गावचं आहे?
सोनवडी.
काय नाव आहे त्याचं? पक्षा. कसं वाद करतोय बघा हा, एवढं एवढंस पण. हे कुठलं आहे? नाव काय? विडणीचा पिस्टन. चांगली खोंड तयार केलेत. इकडं सुद्धा दोन आदत. गट क्रमांक 1 चाललाय का? फाटी दाखवाय आणलाय. मी म्हटलं दोन्ही बरोबर आणले ते. काय नाव आहे पुढच्याच? गाव फलटणचा कलेक्टर सोमंतळीचा ना? हा, गुरु नॅशनल अकॅडमी फलटणचा गुरु. आसनगावचा सुंदर आला.
ज्यांची नावे पुकारले त्यांनी आपापले छकडे घेऊन मलवडीचा राया मैदानामध्ये आगमन झालं मलवडीच्या रायाचं.
मित्रांनो, खोंड बघितलाय तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून कसा पारा करत होता. कुठलं गाव म्हणला? सोनवडी. हा कुठला आहे?
बाजा मांडव्याचा.
पेडगाव मध्ये 6 नंबर केलेला.
पेडगाव मध्ये बघा 6 नंबरचा मानकरी मांडव्याचा ना बाजी, खटाव तालुका.
हा बाज्या.
आज लांबून इकडे पळाय आल्यात. आणि इकडे बघू शकताय मूर्ती लहान आहे पण खोंड चांगला ठेवलेला आहे. तुमचं नाव काय दादा?
शरद सोनवलकर.
शरद सोनवलकर. काय कुठं काढतोय का गटबीट?
नाही अजून नाही, तर आजच आणलाय. पहिलंच मैदान आहे.
पहिलंच माहित आहे, त्यामुळेच आज करंट दाखवतोय. बैल घातलाय का चांगला?
बैल घातलाय, बैल चांगला आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. खोंडाला चांगला पारा आहे मित्रांनो, काम केलं तर जबरदस्तच करणार आहे. बघा, बघू शकताय.
चला लाला टकले पंच कमिटी सरदार.
कुठला आहे हा गाव?
चला वेळ वाया घालवू नका.
होळचा सरदार. मित्रांनो, खोंड बघितलाय तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून कसा पारा करत होता. कुठलं गाव म्हणला? सोनवडी. हा कुठला आहे?
बाजा मांडव्याचा.
पेडगाव मध्ये 6 नंबर केलेला.
पेडगाव मध्ये बघा 6 नंबरचा मानकरी मांडव्याचा ना बाजी, खटाव तालुका.
हा बाज्या.
आज लांबून इकडे पळाय आल्यात. आणि इकडे बघू शकताय मूर्ती लहान आहे पण खोंड चांगला ठेवलेला आहे. तुमचं नाव काय दादा?
शरद सोनवलकर.
शरद सोनवलकर. काय कुठं काढतोय का गटबीट?
नाही अजून नाही, तर आजच आणलाय. पहिलंच मैदान आहे.
पहिलंच माहित आहे, त्यामुळेच आज करंट दाखवतोय. बैल घातलाय का चांगला?
बैल घातलाय, बैल चांगला आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. खोंडाला चांगला पारा आहे मित्रांनो, काम केलं तर जबरदस्तच करणार आहे. बघा, बघू शकताय.
चला लाला टकले पंच कमिटी सरदार तुम्ही खालच्या चला वेळ वाया घालवा नका, पटपट या.
कुठला आहे हा? गाव होळचा सरदार.
चुकले सचिन राजाराम तरडे,
कुठला आहे बैल दादा? हा, नाव?
रुद्र.
आबासो खंडेराव संतराम जाधव बिचुकले, ग्रुपनवर हिम्मत फरकडे, लाला टकले.
खांडचकरांचा रुद्रा. ह्यो कुठला आहे बैल? वाटार निंबाळकर. कुठला आहे खोंड?
वेळ वाया घालवू नका, मैदानाला उशीर होतोय.
नाव काय? नाव काय खोंडाचं?
आपण थांबला म्हणून वेळ थांबत नाही.
आणि कुठं केलाय फायनल? आता दिस नंबर टाकलाय, कुठं फायनल केलाय काय?
आपल्याला अडचण येते, याची जबाबदारी नोंद घ्यायची.
हिंगे वाटरला केलाय. आणि नाव काय बैलाचं?
गुलाल.
गुलाल नाव आहे बैलाचं. आणि गुलालाच आहे कायम.
या मैदानामध्ये आपल्याला अंधार पडायच्या आत करायचा आहे, या सर्वांची नोंद घ्यायची.
खोंड बघू शकताय, चांगला जातीचा जातीवंत खोंड आहे.
खेडशिवापूरला परत राहिला खेडशिवापूर.
खेड शिवापूरला. मालकाचं नाव?
अनिल लोटकर, सोनी पिसे, संजय काळे.
संजय काळे आणि लोटकर यांचा गुलाल.
अनिल लोटकर आणि सोनी पिसे.
खोंड चांगला आहे मित्रांनो. शरीर एष्टी अजून भरला तर जबरदस्त त्याचा पळ होईल.
दोन्ही खांद्या पळतो.
चला गट क्रमांक 1च्या गाड्या, गाडी
दोन्ही खांदी पळतोय,
जात्या मैदानात राहतात चालला.
मालक हो आपले नाव पुकारण्याच्या पण
जालत्या राहतोय ना. आज आहे का पायरा चांगला?
हा, आज बादल आहे, घरचीच गाडी आहे.
बर बर बर. लो शिंदेवाडीकरांचा.
शिंदेवाडीकरांचा बादल. हा.
मैदानाच्या खालच्या सेंटरला गेलेल्या आहेत.
शुभेच्छा तुम्हाला. बघा चालबिल कशी आहे. इकडं ब्लॅक टायगर आलेत.
उजव्या हाताने वर वळा तिकडे.
आदतचा गट क्रमांक 1, फाटी क्रमांक गौरव काळे, काळे परत
कुठल्या गावचा आहे?
श्रीनाथ मसोबा प्रसन्न, फाटी 2,
नाव काय त्याचं?
राहून नाव.
रावण.
पवार मांजरवाडी
आणि हा बारका ह्यो बी तिकडाच.
हा, क्रमांक 4,
ह्याचं नाव काय आहे? श्री. साखरवाडीचा श्री. आणि पलीकडे रावण.
फाटी क्रमांक 5, गाडी मालकांना आपली बैल घेऊन मैदानामध्ये यायचं.
नमस्ते.
नमस्ते.
कुठला बैल आणलाय? फाटी दाखवली का नाही अजून?
खराडेवाडी साखरवाडी फाटी दावली नाताच बांधले आहे.
हा, काय नाव आहे बैलाचं?
रोमन.
रोमन आहे.
रोमन 575.
काय फायनल वगैरे?
नाही नाही, पहिला आदत वासरू आहे.
हा, पहिल्यांदाच आणलंय.
पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, हा पण जबरदस्त खोंड आहे बघा, मारायचा प्रयत्न करतोय.
राहिलेल्या गाड्या नोंद घ्यायची.
करंट जबरदस्त आहे त्याला.
वारंवार सूचना देऊन आपण
कोणागत दिसतोय नक्की सांगा. पारा बी तसाच जबरदस्त आहे. कुठलं गाव?
सर्व गाडी मालकांनी याची नोंद घ्यायची.
गाव कुठलं? कोराळ. आणि नाव काय बैलाचं? मारायला गुस्ती वाटतं. बिरजा. आणि मालकाचं नाव?
मालकांनी आपापली नोंदणी करून घ्यायची.
ऋषिकेश शिंदे यांचा बिरजा.
करण्यासाठी वेळेचं बंधन आहे.
खोंड बघू शकताय बघा, करंट कसा आहे
वेळेच्या बंधनानंतर आल्यानंतर कोणत्याही गाड्या नोंद केल्या जाणार नाहीत याची नोंद घ्यायची.
बघा, कशी आहे वस्तू. निर्धारा निर्धारा निर्धारा.
ऑनलाईन नोंदणी या ठिकाणी चालू आहे.
10 गाडी होईल.
मागच्यांची घे. अरे मुलाखत दे, मुलाखत.
त्यांचं घेतलं घेतलं त्यांचं घेतलंय,
याची काळ्या कोणाची घ्या की.
घेतली की दोघांची.